vagina घाण वास येतोय का? vagina pH level maintain ठेवण्यासाठी तुम्ही देखील अनेक प्रयत्न करताय का? तर हा video तुमच्यासाठी, कारण vagina सुगंधित ठेवण्यासाठी हेल्दी पदार्थ खाण्याची गरज आहे. तर कोणते आहेत हे पदार्थ हे आज आपण जाणून घेणार आहोत. Number 1, cranberry. Cranberry अँटीऑक्सिडंट्सने भरलेली असते. त्याशिवाय त्यात नैसर्गिकरित्या आम्लीय असतात आणि आपल्या vagina pH पातळी राखण्यासाठी ते मदत देखील करतात. यासोबतच स्त्रियांना UTI संसर्गाचा त्रास कमी करण्यासाठी देखील क्रॅनबेरी ही गुणकारी आहे. नंबर 2, अननस. अननसात व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन बी आणि फायबर असतं. हे पोषक घटक आतड्यांसोबतच आपल्या vagina नैसर्गिक वास टिकवून ठेवण्यास आणि vagina निरोगी ठेवण्यास मदत करतं. नंबर 3, सफरचंद. सफरचंदामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स तुमच्या vagina सुरळीत रक्त प्रवाह करतात, त्यामुळेच vagina निरोगी राहते. तसंच सफरचंद लैंगिक उत्तेजनास देखील मदत करतं. नंबर 4, आल्याचा चहा. आल्याचा चहा केवळ सर्दीच बरी करत नाही, तर आपले आतडे आणि vagina देखील निरोगी ठेवण्यास मदत करत असतो. नंबर 5, लिंबू. लिंबू हे व्हिटॅमिन सीने भरलेले आहे. याचे कारण असे आहे की ते आपल्या vagina pH हे मेंटेन ठेवतं. या गोष्टींबरोबरच vagina दुर्गंधीमुक्त देखील ठेवू शकतं. नंबर 6, दालचिनी. इतर सर्व काही लिंबूवर्गीय आणि आम्लयुक्त पदार्थ हे आपल्या vagina pH पातळी राखतं. यातीलच एक दालचिनी हा अल्कधर्मी मसाला आहे, जो आपल्या vagina निरोगी आणि सुगंधित ठेवतो. नंबर 7, कोथिंबीर. हिरव्या कोथिंबीरमध्ये आढळणारे क्लोरोफिल हे घटक तुमचे ब्रीझी इफेक्ट्स टिकवून ठेवण्यास मदत करतात. नंबर 8, बटाटा. व्हिटॅमिन ए ने समृद्ध असलेला हा बटाटा vagina हेल्दी ठेवतो आणि vagina येणारा घाण वास देखील दूर करतो. सो हे पदार्थ खाल्ल्याने तुमची vagina नक्कीच निरोगी राहील. तर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर नक्की लाईक आणि शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थ या यूट्यूब चॅनलवर बघत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.